बघा, छान अशा मऊ लुसलुशीत झाल्यात पोळ्या. तर आज आपण शिवजयंती स्पेशल पारंपरिक अशा सांजेच्या पोळ्या बनवणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाहीये. तर एका कढईमध्ये आपण एक चमचा तूप गरम करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी जाड रवा वापरलेला आहे. सो हे मोजून मापूनच घ्यायचे आपल्याला, तर व्यवस्थित होणार आहेत. तर आता हा जो जाड रवा घेतलेला आहे तो आपण ह्या तुपामध्ये छान असा भाजून घेणार आहोत. तो आता होत आलेला आहे. आता हा आपण साईडला काढून घेऊयात. आता यानंतर आपल्याला, अ, कढईमध्ये जेवढा आपण रवा घेतलेला होता तेवढीच, म्हणजे आता मी एक वाटी रवा घेतलेला तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि साधारण दीड वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. स्वतः हा गूळ आहे तो आपल्याला या पाण्यामध्ये छान विरघळून घ्यायचा आहे. आता याला उकळी येऊन देणार आहोत आपण. बघा, तुम्ही बघू शकता याला आता उकळी आलेली आहे. सो गूळ वितळलेला आहे. आता आपण जे जाड रवा जो आपण भाजून घेतला होता तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि गुठळी होता कामा नये, व्यवस्थित ह्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सो आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचा छान एक फ्लेवर येतो. आणि हे झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये आता जायफळ देखील किसून घालणार आहे. सो आता जायफळ किसून घालूयात आता आपण. सो आपलं, अ, सांजेच्या पोळीचं जे सारण आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपण, अ, कणिक मळून घेऊयात. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी आणि मी आता हे कणिक मळून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडासा, अ, कलर येण्यासाठी मी हळद घालणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. सा-, तर आता मी हे जे पीठ आहे हे मळून घेते. आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी तेल थोडंसं टाकून ते व्यवस्थित मळून घेणार आहे. तर हे जरासं सॉफ्टच मळायचं आहे जेणेकरून आपल्याला पोळ्या व्यवस्थित बनवता येतील. आता हे मळून झाल्यानंतर आपण थोडा वेळ ते रेस्टसाठी ठेवणार आहोत, पाच ते दहा मिनिटं. त्यानंतर आपण पोळ्या बनवायला घेऊयात. तर आता आपण पोळ्या बनवायला घेऊयात. हे जी कणिक होती मळलेली तर त्याच्या व्यवस्थित अशा वाट्या बनवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ते सारण आहे ते puranpoli ला जसं आपण, अ, भरतो त्याप्रमाणेच आपल्याला या पोळ्या बनवायच्या आहेत. सारण जरा जास्त घ्यायचं आहे तर ती खायला पोळी खूप छान लागते. तर आता मी हे सारण आहे ते, अ, बघा मी वा-, बनवलेले आहे वाटी कणकेची. त्याच्यामध्ये आता आपण हे व्यवस्थित भरून त्याच्या मी आता पोळ्या बनवून घेणार आहे.
तर आपली poli ही बनवून झालेली आहे आणि आता आपण ती भाजून घेणार आहोत. छान दोन्ही साईडनी खरपूस अशी भाजून घ्यायची, त्याला मस्तपैकी तूप लावायचं आहे आपल्याला. सारण व्यवस्थित भरलेलं असलं की poli छान फुगते. ही बघा जशी फुगली आहे टम्म. आणि छान दोन्ही साईडनी आपण आता ती भाजून घेऊयात, मस्तपैकी तूप लावूयात. मुलांना खूप आवडते ही poli. तर आता ह्या सगळ्या ज्या आपल्या सांजेच्या पोळ्या आहेत त्या मी बनवून घेते. तर अशा मऊ लुसलुशीत पारंपरिक सांजेच्या पोळ्या तुम्ही नक्की करून बघा, खूप इझी आहेत. गरमागरम पोळ्या ह्या खायला खूप छान लागतात, त्याच्यासोबत जर तूप दिलं तर आहा एकदमच छान. तुम्ही देखील ह्या पारंपरिक पद्धतीच्या सांजेच्या पोळ्या नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. लवकरच भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.